शिवजयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं पाडळीकरांचं मैदान आणि याच मैदानातील 11 सुटण्यासाठी सज्ज होतोय. सुटला गाडी क्रमांक 11 सुटला. 11 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 2 गाड्या बाद झाल्या, 4 गाड्या पळतायत. 4 गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय, कोण सेमीसाठी पात्र होतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व
ढवळकरांचं. चला गाड्या वळवा. गट क्रमांक या मैदानातील 12 लावून घ्या.
वळवा. चला 12 वळवा, गाड्या सोड्या गेलेले बाहेर नाही, सहकार्य करा.
बंटी.
गाडी क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी काळेश्वरी प्रसन्न जोरगाव फलटण या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली जोरगाव.